हे डिटर्जंट कसलं आहे? सगळं हात लाल झाले तर खाज पण येते त्या हातांना. अहो, हे डिटर्जंट बघा ना कसलं आहे, सगळं हात लाल झाले तर खाज पण येते त्या हातांना.
काय सांगते? थांब बरं, थांब, बघू मला, बघू बरं तू कोणतं लिक्विड वापरते कपडे धुवायला. अगं, हे प्रोडक्ट वापरते वय? अगं, हे लय हार्मफुल आहे. याच्यामध्ये ना LAS, SLS असे केमिकल आहेत. यामुळे ना आपल्याला त्वचेचे रोग, दमा आणि लहान मुलांसाठी खूप धोकादायक आहे. आणि तू जर हे जास्त दिवस जर प्रोडक्ट वापरलं ना, तर तुला आहे ना पुढे जाऊन कॅन्सर होण्याचा धोका आहे. त्यामुळे तू अजिबात एक प्रोडक्ट वापरू नको. मी ना तुला कालच एक प्रोडक्ट मागवले तुझ्यासाठी. हे बघ, मी मागवले बेकोचे नॅचरल लॉन्ड्री प्रोडक्ट. हेच वापरतो आता उद्यापासून कपडे धुण्यासाठी.
मी आत्ता बेको नॅचरल लॉन्ड्री लिक्विड वापरते. हे नारळावर आधारित आहे, नॉन टॉक्झिक आहे आणि बायोडिग्रेडेबल आहे. कपडे स्वच्छ धुतले जातात, सुगंध हलका छान असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेला काहीही त्रास होत नाही. किमतीतही परवडणारा आहे आणि मुलं मोठ्यांसाठी सुद्धा सुरक्षित आहे. सुरक्षित पर्याय निवडा आणि खाली टॅग केलेल्या प्रोडक्टवर क्लिक करा व खरेदी करा.
एक छोटा बदल, पण आरोग्यासाठी मोठा बदल.